महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अनधिकृत शाळांचे पेव फुटलेत. हे टाळण्यासाठी पाल्याचा प्रवेश घेण्यापूर्वी संबंधित शाळा अधिकृत आहे की नाही हे आधी तपासून पहा. पुणे जिल्हा परिषदेचा प्राथमिक विभागानं शहर आणि जिल्ह्यातील 46 अनधिकृत शाळांची यादीच जाहीर केली आहे. शिवाय या अनधिकृत शाळांमध्ये प्रवेश न घेण्याचं आवाहन जिल्हा शिक्षणाधिकारी संजय नायकडे यांनी केलं आहे. आजपासून दिनांक 16 जून सोमवार रोजी यंदाचं शैक्षणिक वर्ष सुरू झालं आहे. त्यामुळे सध्या पालकांची आपापल्या पाल्यांच्या प्रवेशासाठी धावपळ सुरू आहे. या धामधुमीमध्ये प्रवेश मिळत नसल्यानं अनेकदा अनधिकृत शाळांमध्ये प्रवेश होण्याचा धोका असतो. यासाठी अगोदर अनधिकृत शाळांची यादी तपासून घेणं अनिवार्य आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात काही शाळांना सरकारची मान्यता नाही, काही शाळांना सरकारी मान्यता आहे, पण त्या शाळा मूळ जागेवरच भरत नाही. याशिवाय काही शाळांना इरादापत्र आहे, पण त्यांनी अंतिम सरकारी मान्यता नाही आदी बाबी प्रकाशात आल्या. तरीसुद्धा अशा अनधिकृत शाळाही अधिकृत मान्यता नसताना सुद्धा शाळा प्रवेशाची जाहिरात करत असल्याचं पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी आणि पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे तालुका शिक्षणाधिकारी यांनी केलेल्या तपासणीत आढळून आलंय. या सर्वांनी आपापल्या शाळा तपासणी अहवाल पुणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडे सादर केलाय. या अहवालानुसार 13 शाळा पूर्णपणे अनधिकृत, 9 शाळांना सरकारी मान्यता आहे पण इरादापत्र नाही. शिवाय अन्य 24 शाळांकडे इरादापत्र आहे पण अंतिम सरकारी मान्यता नसल्याचं आढळून आलं असल्याचं जिल्हा शिक्षणाधिकारी संजय नायकडे यांनी सांगितलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मिळून 46 शाळा अनधिकृत आहेत. नागरिकांना या शाळांची माहिती व्हावी जेणेकरून त्यांची संभाव्य फसवणूक टळेल या उद्देशाने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागानं या अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली आहे. पालकांनी या अनधिकृत शाळांमध्ये आपापल्या पाल्यांचा प्रवेश घेऊ नये, अन्यथा आपल्या पाल्याचं शैक्षणिक नुकसान होईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.